प्राजक्ता दादाचं काम मी सांगायची गरज नाही, तुम्ही तो अनुभव घेतलेला आहे. पण प्राजक्ता दादाने निळवंड्याच्या योजनेसाठी सतत मी जलसंपदा मंत्री असताना पाठपुरावा केला. प्राजक्ता दादाला मी म्हणायचो काय काम करायचं, म्हणजे माझं मामा एकच काम आहे, ते निळवंड्याचा कालवा पूर्ण करा, बाकी माझी तुमच्याकडे काही मागणी नाही. आणि माझ्याकडून माझा पाठपुरावा करून 1200-1250 कोटी रुपये आपण निळवंड्याला पहिल्यांदा, म्हणजे निळवंडे मी विधानसभेत 90 साली निवडून गेलो, 90 सालापासून निळवंड्याची चर्चा विधानसभेत असायची, भाषण ऐकायचो. त्यामुळे माझ्या मनावरही परिणाम झालेला की एकदा निळवंड्याचा विषय संपवला पाहिजे. आणि म्हणून प्राजक्त दादांनी आठवण केल्यावर आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात जास्तीत जास्त तरतूद केली. आमचे बाळासाहेब थोरात पण त्यात सहभागी होते आणि निळवंड्याचा धरणापासून निघणारा कालवा हा अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण केला, पण आमचं सरकार पडलं. त्यामुळं उद्घाटन करण्याची सूचना आम्ही राज्याच्या आणि देशाच्या प्रमुखांना केली की तुम्ही जाऊन उद्घाटन करून घ्या. पण निळवंड्याचं सगळं श्रेय हे महाविकास आघाडीला जातं. महाविकास आघाडी सत्तेत आली म्हणून निळवंडे झालं आणि राहुरीपर्यंत पाणी आलं, हे कदापि मित्रांनो विसरू नका.